गायनामध्ये साथ संगत करताना स्केल चेंजर हार्मोनियमने ज्याप्रमाणे स्वरपट्टी बदलता येते, त्याप्रमाणेच आता बासरी वादकालाही बासरी या वाद्यावर स्वरपट्टी बदलणे शक्य होणार आहे. प्रसिद्ध बासरी वादक डॉक्टर पंडित केशव गिंडे यांनी आपल्या नवसंशोधित पांचजन्य वेणूने हे सिद्ध केले आहे. संगीत क्षेत्रामध्ये गायनाबरोबरच हार्मोनियम व तंतुवाद्यात विशेषतः सतार, सरोद व वीणा आदी वाद्यांमध्ये स्वरपट्टी बदलता येणे शक्य असते. परंतु आजपर्यंत बासरी वादनात स्वरांच्या पट्टीतील बदलानुसार अनेक बासऱ्यांचा वापर करावा लागतो. आता त्यांच्या नवीन संशोधनानुसार पांचजन्य वेणू या एकाच बासरीवर म्हणजे 3 ते 4 पट्ट्यांमध्ये बासरी वाजवणे शक्य झाले आहे. नवनिर्मित पांचजन्य वेणूमुळे एकाच बासरीवर पांढरी 4, पांढरी 3, काळी 2 व पांढरी 2 या स्वरांखेरीज अनेक स्वरांमध्ये बासरी वादन करणे सुलभ झाले असून ही बासरी PVC pipe व कार्बन फायबर अशा दोन घटकांचा उपयोग करून बनवण्यात आली आहे. या संशोधनाने बासरी वादकाला आता अनेक बासऱ्यांचा संच जवळ बाळगण्याची आवश्यकता नसून केवळ एकाच बासरीतून 3 ते 4 स्वरांपर्यंत बासरी वादन करता येणे शक्य होणार आहे. बासरी वादन करताना हवामानाच्या बदलांमुळे बासरीच्या स्वरात बदल होत असतो. मात्र आता पांचजन्य वेणूच्या निर्मितीत प्लॅस्टिक व कार्बन फायबर वापरल्यामुळे स्वरांच्या हवामानाच्या बदलाचा काहीही परिणाम होत नाही. ही बासरी 1 ते 1.25 मीटर म्हणजे 40 ते 45 इंच आहे. बासरीची निर्मिती PVC pipe व कार्बन फायबरमध्ये करता येते. त्यामुळे बांबू वृक्षतोड बंद होऊन पर्यावरणाचा ऱ्हास थांबेल. पांचजन्य वेणू ही 3 स्वतंत्र विभागात विभागली जात असल्याने बासरीवादकाला 16 इंचांच्या छोट्या सुटसुटीत अशा बासरीच्या पेटीत कार्यक्रमांना घेऊन जाणे सहज शक्य व सुलभ झाले आहे. ही बासरी 4 सप्तकांची केशव वेणू, 3 सप्तकातील पन्नालाल घोष वेणू, 2 सप्तकात वाजणारी पारंपरिक बासरी अशा तीनही बासरींचे एकत्रीकरणाने तयार झालेली आहे. बासरी वादनातील एकसुरीपणा जाऊन ठुमरी, टप्पा यासाठी विविध स्वरांच्या वेणूंचा आविष्कार या केवळ एकाच वेणूवर केल्यामुळे बासरी वादनात विविधता व रंगत येणार आहे, अशी माहिती डॉ.केशव गिंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. आता हे सीमोल्लंघन, केशव वेणूनंतर सीमोल्लंघन एक बासरीचं केलेलं आहे. ते म्हणजे तिचं नाव आहे पांचजन्य वेणू. भगवान श्रीकृष्णाचा शंख होता पांचजन्य शंख. त्याच्यामध्ये एका शंखामध्ये उरलेले 4 शंख असायचे आणि त्यामुळे त्याच्यात अनेक स्वर असे वाजायचे की युद्धप्रसंगी त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर बाहेरच्या शत्रुसैन्यामध्ये गर्भगळीत होत असत. पण ह्या पांचजन्य वेणूमुळे स्वरांमध्ये 5 स्वरामध्ये चेंज होणारी, आता 3.5 ते 4 स्वरामध्ये बदल होतो आहे.
एक सफेद 4, सफेद 3, काळी 2 आणि सफेद 2 अशा 4 स्वरामध्ये बदलणारी ही बासरी आहे. आणि ही बासरीचं नाव ठेवलेलं आहे पांचजन्य वेणू. आणि ह्याच्यातनं भीती निर्माण होण्याऐवजी अत्यंत शांती निर्माण करू शकते. आणि या शांती निर्माण करण्याचं कार्य म्हणजे ह्याच्यामधनं आनंद परमानंदापर्यंत जाण्याची स्थिती निर्माण होऊ शकेल. कारण ह्याच्यामध्ये अनेक बासऱ्यांचं कॉम्बिनेशन आहे. ही बासरी अशी लेंथला बदलता येते, इथेसुद्धा आणि इथेसुद्धा. त्यामुळे ह्याच्यामध्ये अनेक स्वरांचं कॉम्बिनेशन आहे. अनेक स्वर म्हणजे आपण आता 4 स्वरांचेच बदल होतोय असं नाही, तर 4 स्वरांमधले जे इन्फिनाइटली व्हेरिएबल स्वर आहेत. आता बासरी ही इन्फिनाइटली व्हेरिएबल स्वरात सर्व बदल केलेले आहे. आता जी हार्मोनियम असते स्केल चेंजर, ती फक्त काळी 2 ते सफेद 2 ह्याच्यामधले स्वर वाजू शकत नाही, पण ह्याच्यात मधले स्वरांना सुद्धा वादन करता येईल आणि ते 3 ते 4 सप्तकापर्यंत सहज वाजवता येईल अशा प्रकारची बासरी केलेली आहे. आणि त्यामुळे ह्याला वादन करताना कुठल्याही टेम्परेचरला, कुठल्याही कंडिशनमध्ये वाजवताना बासरी वादकाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे सर्व जगभर प्रसिद्ध व्हावं असे मी भगवान. हां, आता ही बनवलेली बासरी आहे ही PVC pipe आहे. ही सगळी PVC pipe आहे. म्हणजे त्यामुळे ह्याच्यात एक स्लायडिंग जे आहे, एअर टाईट स्लायडिंग शक्य झालेलं आहे. आणि दुसरी आहे ती कार्बन फायबरची आहे. ही कार्बन फायबरची आहे. हे जे चांद्रयान, मंगळयान वगैरे होतात त्याच्यामध्ये सुद्धा ह्याच्यात सगळी सिस्टीम केलेली आहे. ही थोडी कॉस्टली होईल, पण ही उत्तमपैकी म्हणजे चौथ्या मजल्यावरनं खाली टाकली तरीसुद्धा ह्याला काय होणार नाही. ह्याचंही तसंच आहे. दोन्हीमध्ये उत्तम प्रकारचे म्हणजे अनेक वर्ष टिकण्याची शक्यता आहे. बांबूच्या बासरीमध्ये तिथं 2-4 वर्षात, 10 वर्षात क्रॅक जाऊन त्याला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्या गोष्टी या दोन्ही बासरीमध्ये शक्य झालेल्या आहेत. आणि हे उत्तमपैकी साथीचं वाद्य म्हणून सुद्धा आता प्रसिद्ध होऊ शकेल असं माझी एक खात्री आहे.